नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या सिरीजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी साधनाजी यांच्याविषयी मागच्या एपिसोडमध्ये बोलत होते, त्याच्याच काही साधनाजींच्या काही आणखीन आठवणी आहेत त्या मी आज शेअर करत आहे. म्हणजे त्यांचा हेअरकट लोकप्रिय झाला असंच नाही आहे, साधना या फॅशन आयकॉन होत्या असं मी म्हटलं तरी चालेल. त्यांनी आरजू आणि बाकीचे काही चित्रपट आहे, वक्त आहे, त्याच्यामध्ये चुडीदार एकदम आणि वरचा जो कमीज आहे तो टाईट, असा कमरेला टाईट, म्हणजे तो घोळ असा नाही, ही फॅशन चित्रपटांमध्ये आणली आणि ती जनसामान्यांमध्ये लोकप्रिय झाली ती साधनाजींमुळे. इवन याच्यामध्ये सलवार कमीज म्हणजे चुडीदार आणि कमीजच्या ह्याच्यामध्ये सुद्धा कमीज सिवलेस स्टाईलचे कमीज आणि साडीवरती सुद्धा सिवलेस ब्लाऊज ही सुद्धा फॅशन जी आणली ती आणि लोकप्रिय केली ती साधनाजींनी. आता मी तुम्हाला राज कपूरबद्दलचा किस्सा सांगते की साधनाजी तेव्हा चिडल्या होत्या स्त्री 420च्या वेळेला की मला ओरडले सगळ्यांसमोर आणि मी ह्या अभिनेत्याबरोबर कधी काम करणार नाही. साधनाजी लव इन शिमला सक्सेसफुल झाला. त्याच्यानंतर शशीधर मुखर्जींबरोबरच त्यांनी एक हसीना एक मुसाफिर हा चित्रपट केला आणि हळूहळू त्यांचं करिअर चांगलं चालू लागलं. आणि जे 1964 सालापर्यंत साधनाजी तोपर्यंत त्यांनी बरेच चित्रपट केले होते. मात्र त्यांना जेव्हा जेव्हा राज कपूरबरोबर चित्रपटाची ऑफर येत असे ना, त्यावेळेला त्या नकार देत असत की नाही, मला या हिरोबरोबर काम करायचं नाही आहे. तर शेवटी RK Nayyar यांनी त्यांना एकदा समजावून सांगितलं की बघ, तू ह्या चित्रपटसृष्टीमध्ये राहणार आहेस आणि तुला काम करायचं असेल तर मी ह्याच्याबरोबर काम करणार नाही, तिच्याबरोबर काम करणार नाही, याला काही अर्थ राहणार नाही. आणि राज कपूर एक फार चांगले अभिनेता आहेत, दमदार अभिनेता आहेत, तर त्यांच्याबरोबर काम करायला काय झालं, झालं ठीक आहे, ती गोष्ट जी झाली ती होऊन गेली आणि त्याच्यामध्ये तुझीही चुकी होती, ते ओरडले होते ह्याच्यामध्ये, तर हे सगळं झालं गेलं विसरून जा आणि तू राज कपूरबरोबर काम कर. आणि म्हणून त्यांनी राज कपूरबरोबर दुल्हा दुल्हन हा चित्रपट केला. साधनाजींचे जसं मी म्हटलं की हळूहळू इतके चित्रपट सक्सेस व्हायला लागले आणि 60च्या दशकामधल्या त्या सर्वाधिक मोबदल्या घेणाऱ्या हिरोईन ठरल्या, स्टार बनल्या होत्या. त्याच्यानंतर राज खोसला यांच्याबरोबर त्यांची फार चांगली जोडी जमली. वो कौन थी हा चित्रपट आणि त्यातलं गाणं जे आहे लग जा गले ये रात फिर हो ना हो, तर ते जे गाणं आहे आणि तो जो चित्रपट आहे तो साधनाजींसाठी फार मोठा, त्यांच्या करिअरसाठी फार मोठा एक वरची पायरी ती होती. आणि त्याच्यानंतर जसं मी म्हटलं की राज खोसला आणि साधनाजी यांची जी जोडी चांगली जमली. त्याच्यानंतर त्यांनी अनिता नावाचा चित्रपट केला, मेरा साया, मेरा सायासुद्धा एक मिस्ट्री, आणि त्या जे वो कोण थी त्याच्यानंतर साधनाजींचं एक नाव पडलं होतं चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा आणि पेपर म्हणजे पापाराजी ज्यांच्यामध्ये प्रिंट मीडियामध्ये की मिस्ट्री गर्ल, त्यांना मिस्ट्री गर्ल असं संबोधलं जायचं, कारण अशा ज्या थ्रिलर आणि सस्पेन्स जे रोल असायचे त्या त्यांनी त्या काळामध्ये बऱ्याच केल्या आणि त्या सक्सेसफुल पण झाल्या, लोकांना पण आवडलं. मेरा सायासुद्धा लोकांना खूप आवडला आणि त्याच्यामध्ये त्यांची जी दुहेरी भूमिका आहे, डबल रोल त्यांनी केला होता. तर एका ह्याच्यामध्ये त्या झुमका गिरा रे सारख्या गाण्यावरती, म्हणजे आजच्या काळामध्ये त्याला आयटम सॉन्ग म्हणूया, की त्या गाण्यावरती ते इतक्या सुंदर त्यांनी नृत्य केलेलं आहे आणि ती नौटंकीमधली आणि अशी ती मुलगी दिसते आहे. आणि दुसरी एक त्यांची भूमिका आहे ती एका खानदानी गृहिणीची आहे, एका सुनेची आहे, एक सालस सोजवळ पत्नीची आहे. आणि या दोन्ही भूमिका त्यांनी इतक्या सुंदरपणे तारतम्य ठेवून त्यांनी त्या दोन्ही साकार केल्या होत्या. साधनाजींचं खूप चांगलं करिअर चालू होतं. असली नकली त्यांनी चित्रपट केला, परख केला, त्याच्यानंतर वक्त जसं मी म्हटलं तो चित्रपट केला, एक फूल दो माली, असे अनेक त्यांचे चित्रपट फार सक्सेस होत होते. मी जेव्हा त्यांची मुलाखत घेतली होती साधनाजींची, तेव्हा मी त्यांना विचारलं होतं की तुम्ही अनेक हिरोंबरोबर काम केलं, त्या काळातले स्टार जे सगळे हिरो होते त्यांच्याबरोबर, तर तुमचा आवडता हिरो कोण होता? तर त्या म्हणाल्या, मी जेव्हा शाळा कॉलेजमध्ये होते तेव्हापासून मी देव आनंद यांची फार फॅन होती आणि मला आयुष्यामध्ये अशी एक इच्छा होती की मी चित्रपटांमध्ये आले तर देव आनंद माझे हिरो व्हावे. आणि हम दोनो आणि असली नकली हे दोन चित्रपट त्यांनी देवानंदबरोबर केले. असली नकलीमधलं जे तेरा मेरा प्यार अमर हे फार गाणं आजही म्हणजे आयकॉन सॉन्ग म्हटलं जातं आणि त्याच्यामध्ये तो इतक्या साधनाजी सुंदर दिसलेल्या आहेत आणि तो सैलसर आंबाडा त्यांनी त्या गाण्यामध्ये घातलेला आहे बघा त्या चित्रपटामध्ये. आणि त्या सैलसर आंबाड्याची जी लोकप्रियता आहे जनमानसामध्ये, महिलांमध्ये तशी स्टाईल करण्याची, ही सुद्धा साधनाजींमुळे आली होती. साधनाजींचं करिअर खूप चांगलं चालू होतं. जसं मी म्हटलं तुम्हाला की पहिल्या चित्रपटामध्ये RK Nayyar यांच्याबरोबर त्यांचं प्रेम जमलं होतं, मात्र दोघांच्या वयामध्ये 7-8 वर्षाचं अंतर होतं. त्याच्यामुळे साधनाजीच्या वडिलांचा विरोध होता की नाही, हा जरा वयाने मोठा आहे तर तू नको लग्न करू. मात्र दोघांनीसुद्धा हळूहळू म्हणजे आई वडिलांचं ऐकलं साधनाजींनी लगेच, की असं बंड वगैरे पुकारलं नाही की मी लग्न करणार वगैरे करणारच वगैरे. मात्र त्यांनी थोडासा एक ना वेळ जाऊ दिला आणि 2-4 वर्ष निघून गेल्यानंतर RK Nayyar आणि साधनाजी या दोघांनीसुद्धा साधनाजींच्या वडिलांना समजावलं की ठीक आहे, आमच्या वयामध्ये अंतर असेल, मात्र आमचं एकमेकांवर खरोखर प्रेम आहे आणि आम्ही सुखाने संसार करू, याची मी तुम्हाला हे करतो की आम्ही कधी आमच्यामध्ये भांडण होणार नाही, एवढी तर शाश्वती मी तुम्हाला देतो, असं RK नय्यरनी साधनाजींच्या वडिलांना सांगितलं होतं. त्याच्यानंतर साधनाजींचे वडील तयार झाले आणि या दोघांचं लग्न झालं आणि 30 वर्ष या दोघांनी सुखाचा संसार केला. मात्र दुर्दैवाने साधनाजींना अपत्य झालं नाही, साधनाजी आणि नय्यरजींना. म्हणजे साधनाजी दोनदा प्रेग्नंट होत्या, मात्र त्यांचं मिसकॅरेज झालं आणि त्या आई होऊ शकल्या नाही आणि ती कुठेतरी त्यांना खंत कायम राहिली. 1995मध्ये RK Nayyar यांचं निधन झालं. त्यांना दम्याचा त्रास होता आणि त्यांचं निधन झालं. साधनाजी राहत असत ना सांताक्रूजला, लिंकिंग रोड जो आहे खारला, तर तिथे साधनाजी एका कविता नावाचा बंगला होता, त्या बंगल्यामध्ये त्या भाड्याने राहत असत. म्हणजे RK Nayyar आणि त्या तिथेच त्यांचं विवाहानंतर त्या तिथेच होत्या. माझी सुद्धा भेट अनेक वेळेला तिथेच झालेली आहे त्यांच्याशी. मी माझ्या आधी भेटीबद्दल सांगते आणि मग त्या बंगल्याबद्दल मी सांगते की जेव्हा मी पत्रकारितेमध्ये आले तर जसं मी सुरुवातीला सांगितलं की साधना माझ्या फार लाडक्या आणि आवडत्या हिरोईन होत्या, त्याच्यामुळे तोपर्यंत मी अनेक तशा जुन्या हिरोईन्सना भेटत होते इंटरव्ह्यूच्या निमित्ताने. मात्र माझी फार इच्छा होती की एकदा साधनाजींचा सुद्धा इंटरव्ह्यू करूया. आणि एक इंग्रजी वृत्तपत्राचं एक त्यांनी एक स्पेशल पुरवणी काढली होती, तर त्या पुरवणीसाठी मला साधनाजींची मुलाखत घेण्याची पहिली संधी मिळाली. आणि मी जेव्हा साधनाजींकडे जात होते दादरहून खारला तिकडे लिंकिंग रोडला, तर त्यांनी मी जेव्हा त्यांना फोन केला आणि सांगितलं की मला मुलाखत घ्यायची आहे, तर त्या लगेच तयार झाल्या. म्हणजे कुठेही आडेवेडे नाहीत वगैरे काही. आणि मी म्हटलं हरकत नाही. मी त्यांच्याकडे जात असताना माझ्या डोक्यामध्ये जे साधनाजींचं रूप होतं, जे मी असली नकलीमध्ये साधनाजींना बघितलं होतं, परखमध्ये बघितलं होतं, हमदोनोमध्ये किंवा मेरा सायामध्ये, त्या साधनाजी माझ्या डोळ्यासमोर होत्या. आणि मी जेव्हा साधनाजींना त्यांच्या घरी गेले आणि त्यांना बघितलं तर तो माझ्यासाठी फार मोठा शॉक होता. कारण मी जेव्हा साधनाजींना बघितलं तर त्या बऱ्याचशा बेरूप झाल्या होत्या. म्हणजे डोळे त्यांचे थोडेसे असे पुढे आल्यासारखे होते, वरती आल्यासारखे, टपोरे आणखीन म्हणजे, आणि चेहऱ्यावरती सुद्धा परिणाम झाला होता. जसं की त्यावेळेला काही त्यांचं असं खूप वय वगैरे सुद्धा झालं नव्हतं, मात्र जे सौंदर्य जे होतं ते सगळं लोप पावलं होतं. आणि मी त्याचं त्यांना कारणसुद्धा विचारलं तर त्यांनी सांगितलं की मी जेव्हा माझं करिअर सुरू होतं आणि त्याच काळामध्ये मला थायरॉईडचा त्रास सुरू झाला आणि तो थायरॉईडचा त्रास हळूहळू इतका वाढत गेला की माझ्या डोळ्यांवरती सूज यायला लागली, माझे डोळे असे टपोरी दिसायला लागले, मग माझ्या चेहऱ्यावरती त्याचा परिणाम होऊ लागला, वजन वाढू लागलं आणि नंतर असं झालं की ते फार स्क्रीनवरती चांगले दिसेना चेहरा. आणि म्हणून गीता मेरा नाम हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता. संपूर्ण कारकिर्दीमध्ये साधनाजींनी फक्त 30 चित्रपट केले. बघा, काही जरुरी नाही आहे की एखादा कलाकार आहे तो अजरामर होण्यासाठी किंवा त्याची लोकप्रियता होण्यासाठी त्यांनी भरपूर चित्रपट करावे. साधनाजींनी फक्त 30 चित्रपट केले आणि त्या 30 चित्रपटांमध्ये अनेक चित्रपट त्यांचे सक्सेसफुल होऊनसुद्धा किंवा त्यांच्या भूमिका लोकांना आवडूनसुद्धा त्यांना एकाही चित्रपटासाठी फिल्मफेअर अवॉर्ड किंवा दुसरं कुठलं अवॉर्ड मिळालं नाही. म्हणजे तेव्हा तर फिल्मफेअर अवॉर्डच प्रामुख्याने होतं. त्याच्यानंतर त्यांना 2012मध्ये IIFA award, life time achievement अवॉर्डने त्यांना नावाजलं होतं. आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने साधनाजी लोकांसमोर आल्या होत्या. का जसं मी म्हटलं की जेव्हा मी माझी जी पहिली भेट होते तर त्यावेळेला असं होतं, मी कॅमेरा माझा एक घेऊन गेले होते, छोटासा कॅमेरा माझ्याकडे होता. तर मी साधनाजींना म्हटलं की मला तुमच्याबरोबर फोटो काढायचा आहे, मी हा काही माझ्या जिथे मी मॅगझिन आहे माझं साप्ताहिक हिंदी तिथे मी छापणार नाही, पण मी ह्या माझ्या स्वतःच्या संग्रहासाठी मला हवे आहे. तर त्यांनी सांगितलं की नाही, मी जेव्हा माझा चेहरा जसा जसा बिघडत गेला, माझं बेडौल जे मी झाले, थोडीशी जाडी झाले किंवा काही, त्याच्यानंतर मी लोकांसमोर येणं बंद केलं. त्या जेव्हा त्यांना थायरॉईडचा हा त्रास झाला आणि जसं मी म्हटलं की गीता मेरा नाम हा त्यांचा शेवटचा चित्रपट होता, त्याच्यानंतर त्या कुठेही सार्वजनिक समारंभामध्ये, पार्टीजमध्ये जाणं त्यांनी बंद केलं होतं. आणि त्या मला म्हणाल्या की नाही, मी माझं एक आहे की माझं जे आत्ताचं रूप आहे ते माझ्या चाहत्यांना किंवा प्रेक्षकांना दिसू नये की मी आता पूर्वीसारखी नाही दिसत, आणि म्हणून मी कोणालाही माझे फोटो काढायला देत नाही आणि मी त्याच्यासाठीच आहे की मी पूर्ण बाहेर जाणं सार्वजनिक ठिकाणी बंद केलेलं आहे, समारंभामध्ये किंवा पार्ट्यांमध्ये किंवा प्रीमियर्समध्ये. आणि त्यांनी मलासुद्धा फोटो काढण्याची बंदी केली की नाही नाही फोटो नको काढू म्हणून. त्याच्यानंतर सुद्धा मी 2-3 वेळा साधनाजींना भेटले, त्यांच्या मी मुलाखती केल्या. साधनाजींच्या काही आठवणी मी आपल्याबरोबर आज शेअर केलेल्या आहेत, त्याच्या आणखीन काही आठवणी आहेत त्या पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत बघत राहा मायाजाल. धन्यवाद.